कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका अल्पवयीन मुलीने क्लासहून घरी जाण्यासाठी रिक्षा पकडली. रिक्षामध्ये बसताच रिक्षा चालकाने मुलीकडे नंबर मागितला. तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न सुरू केला. मुलीने रिक्षा थांबवण्यास सांगितली, मात्र रिक्षा चालकाने भरधाव रिक्षा चालवली. समोर एक दुचाकी असल्याने रिक्षा स्लो होताच मुलीने रिक्षातून उडी मारत घराच्या दिशेने पळाली. रिक्षा चालकाने मुलीचा घरापर्यंत पाठलाग करत तिला गाठलं, तिला शिवीगाळ केली आणि या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गोपाळ मुदलियार या रिक्षाचालकाला बेड्या ठोकल्या आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत.
गोपाल सुब्रमण्यम मुदलियार या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणात एका अल्पवयीन मुलीला आपल्या रिक्षातून जात असताना त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबरच त्याने तिच्या घरापर्यंत तिचा पाठलाग करून तिथे तिला शिवीगाळ केली आणि हा प्रकार घडल्यामुळं पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 932/2024 हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.